वेंगसरच्या काळात, आमच्या काळात नव्वदच्या शतकात प्रेम असायचं की जयाप्रदाचं एक गाणं असायचं, साजन मेरा उस पार है, दिल मिलने को बेकरार है.
व्हिडिओ काढला चांगली.
वाट बघायचं असतं,
काढला चांगला.
आम्ही वाट बघायचं ते येण्यासाठी. पण आजच्या साजन मेरा उस पार है, जल्दी आ नहीं तो दुसरा तयार है, दुसरी तयार है. म्हणून प्रेमाच्या नादी लागायचं नाही. आयुष्यामध्ये काय होतं आपल्या या वयामध्ये, कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला कुणाला उर्वशी रंभा वसुंधरा दिसते. नौटंकी जगाला काय काय दिसते, मी डोळे झाकताच माझी राब राबणारी माय दिसते, माय दिसते. जोपर्यंत तुमची तुम्हाला आई समजणार नाही, तुमचा बाप तुम्हाला समजणार नाही, तोपर्यंत तुम्हाला काहीच तुम्ही सक्सेस राहणार नाही. मी प्रत्येक शाळेवर जातो, प्रत्येक विद्यार्थ्याला विचारतो, विद्यार्थिनीला विचारतो, देव बघितला का? माझे विद्यार्थी सांगतात, हो सर आम्ही देव बघितला. दहा दहा दिवस शिर्डी साईबाबाला पायी जातो, आमच्या तळ पायाला फोडं येतात, फोडं आल्यानंतर रक्त बंबाळ आमचे पाय होतात, आम्ही शिर्डी साईबाबा बघितले. माझ्या लेकी सांगतात, सर आम्ही सुद्धा देव बघितला, देवी बघितली. नऊ रात्राच्या दिवसात नऊ नऊ दिवस उपाशी राहतो, नऊ दिवस पायी देवीला जातो, आम्ही देवी बघितली सर. परत त्यांच्यावर माझा एक प्रश्न असतो, तुमची देवी कधी तुम्हाला बाहेर आली का, कठोर मिठी मारली का? माझ्या मुलांना विचारत असतो, शिर्डी साईबाबा बाहेर आले का, तुम्हाला कठोर मिठी मारली का, तुमच्या पायाचे रक्त बंबाळ झालेले पायाचं रक्त पुसलं का? तर मुलं सांगतात, मुली सांगतात, नाही सर नाही. तर मी तुमच्या खरे तुमच्या हृदयात आज खरा देव पेरायचा आहे, आणि ह्या देवाला तुम्ही जर नाही विसरलात तर आयुष्यात तुम्ही सक्सेस व्हाल, शंभर टक्के सांगतो. खरा देव तुम्हाला पेटा पेरायचा आहे तुमच्या हृदयात. आज आनंद घ्या. मी भाषण करेन, काही हसवणार, काही रडवणार, काही तुम्ही शाळेत संपल्यानंतर, भाषण संपल्यानंतर शाळेत जा, वर्गात वर्गात अभ्यास करा, वर्गात अभ्यास केल्यानंतर घरी जा, घरी गेल्यानंतर नऊ वाजेपर्यंत जेवण केल्यानंतर रात्री देवाचं ध्यान करा, अभ्यास करा आणि झोपा. आणि रात्री झोपल्यानंतर एकच कमाई करायचं, बिनधास्त झोपायचं, बिनधास्त अभ्यास करायचा, बिनधास्त अभ्यास केल्यानंतर झोपल्यानंतर उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता उठायचं. सकाळी पाच वाजता उठायचं, पाच उठल्यानंतर पहिल्यांदा आपल्या अंगावर चादर फेकून द्यायचं आणि जिथं बी आपली आई झोपलेली असेल तिथं जायचं आणि तिच्या चरणावर माथा ठेवायचा. तुम्हाला तेहतीस कोटी देवाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तेहतीस कोटी देवाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. खरा देव पहिली आई आहे तुमची, आणि आजूबाजूला आपला बाप शेण काढतो, आई आजूबाजूला आपले शेत जनावराचं शेण काढत असतन, त्या बापाच्या चरणावर माथा ठेवा, तुम्हाला दुसरा देव दिसन, दुसरा साईबाबा दिसन, तुम्हाला ईश्वर दिसन. तो पहिला पहिला देव तुमची आई आहे, दुसरा देव तुमचा बाप आहे. आणि भविष्यामध्ये तुम्हाला मामलेदार किंवा तहसीलदार, कोणी सी I D police, कोणी I P S I S बनवणारे, हे तीन शिक्षक शिक्षक आहे तिसरा देव. या तीन तिसऱ्या देवाला तुम्ही आयुष्यात कधीच विसरणार नाही, ही तुमच्याकडून ग्वाही घेतो आणि अपेक्षा बाळगतो.
हे तीन दिवस जर तुम्ही आयुष्यामध्ये कधी विसरले नाही तर शंभर टक्के तुम्ही शिक्षक सुशिक्षित आहात. कारण आई आणि बाप आणि बापाला आणि वडिलाला कधीच विसरू नका. बापामागचे कष्ट किती असतात हे तुम्हाला सांगतो. बाप ज्यावेळेस तुम्हाला रात्रंदिवस अभ्यास करा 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 म्हणत असतो, ओरडत असतो, चिरडत असतो, पण तुमच्या अपेक्षा पूर्ण पूर्ण करून देत असतो. तुमचा बाप तुम्हाला कपडे आणून देतो, तुमचा बाप तुम्हाला मोबाईल घेऊन देतो. तुम्हाला त्या मोबाईलचा तुम्ही उपयोग करता का चांगला? कारण तो बाप तुम्हाला समजून सांगण्यासाठी आलो का आज तुम्ही अभ्यास करत नाही, तुम्हाला सर्व सुविधा तुमच्या आईनं दिलेल्या आहे, तुमच्या बापानं दिलेल्या आहे, पण तुम्ही आई वडिलाचं तुम्ही कधी ध्यान केलं का? तुम्हाला सांगतो, आपण पहिले का येत नाही बारावीला, आपण दहावीला का पहिले येत नाही, अभ्यासात का होत नाही? तर मुंबईची एक गोष्ट आहे, दोन हजार सात दोन हजार बाराची गोष्ट आहे. दोन हजार बारामध्ये दोन हजार बारामध्ये मुंबईमध्ये मुंबई उपविभागातून बारावीला पहिला मुलगा आला. तो मुलगा कुठे राहत होता? तो मुलगा एक झोपडपट्टीमध्ये राहतो आता. धारावीमध्ये, मुंबईमधली धारावी सगळ्यात गलिच्छ वस्ती, मुंबईमध्ये सर्वात मोठी वस्ती असलेल्या झोपडपट्टी. त्या झोपडपट्टी म्हणजे आशिया खंडात मोठी आहे ती, सगळी सगळ्यात मोठी आशिया खंडातली झोपडपट्टी. त्या झोपडपट्टीवर उघड्यावर गांजा विकतो, दारू विकती, पत्ते खेळतात, दारुडे असतात, सगळ्या सगळ्या अवैध धंदे असतात. आणि त्या बारावी मधल्या झोपड, त्या आशिया खंडातील धारावी झोपडपट्टीमधला बारावीला मुलगा पहिला येतो. काय येतो? आपल्या आई बापाने तर सगळं दिलं असतं. त्या बापाचा त्याने बघितलं, त्या मुलगा एक झोपडपट्टीत असतो, त्याला अभ्यास करण्यासाठी लाईट नसते, बल्ब नसते, तरी तो बा मुलगा बारावीला पहिला येत असतो. तर बारावीला, आणि त्यांना वाटतं झोपडपट्टीमधला मुलगा बारावीला येतो, मग आपल्या मुलाला तर आपण सगळं काही देतो, मग आपला मुलगा का बारावीला पहिला येत नाही, का होत नाही असं? तर ते विचार करतात, बारावीला पहिला आला म्हणून शिक्षकाला आनंद होतो. आणि दोन्ही शिक्षक, दोन तीन शिक्षक घेतात, त्याला पेढे घेतात, त्याला बक्षीस घेतात, निघातात. त्या धारावी झोपडपट्टीमध्ये गेले, धारावी झोपडपट्टीमध्ये गेले, एवढी मोठी असलेला तर एक वाजला, दोन वाजला, तीन वाजला, त्या झोपडपट्टीमध्ये त्या मुलाचं घर सापडना झालं. स्व घर सापडलं, छोटूशा गल्लीमध्ये बा राहत होतं ते बारावीला पास झालेलं. तर शिक्षक त्या गल्लीला निघू लागले. त्या मुलाला बघितलं, अरे कोणीतरी माझ्याकडे आलं. बघितलं तर आपल्या शाळेचे क्लास टीचर आहे, आपले हेड मास्तर आहे. आणि बघितलं, अरे त्याला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. एक झोपडपट्टीतल्या मुलाला आद-, स्वागत करण्यासाठी तर मुख्याध्यापक येतात, क्लास टीचर येतो, आनंदाची बाब आहे. त्यांनी बघितलं, घरात गेला, झोपडीत गेला, छोटंसं पाच बाय सहाचं घर, त्या घरातून दिवा लावला. दिवा लावल्यानंतर पहिले शिक्षक आले. आणि शिक्षक आल्यानंतर त्या पोर-, पोराला हंबरडा फुटला, आनंद अश्रू आले. आणि पहिलं, पहिल्या शिक्षकाच्या डोक्यावर डोकं माथ्यावर ठेवलं, पायावर डोकं ठेवलं आणि रडू लागला तो मुलगा. विचारला तर सर म्हणले, शिक्षक म्हणाले, बाळ तू इथं राहतोस, इथं राहतोस तू, अरे तुझी आई काय करते, तुझा बाप काय करतो? त्यावेळेस मुलगा हंबारडा फोडू लागला. तो झोपडपट्टीत राहणारा मुलगा रडू लागला, सर सर आम्ही मूळचे पश्चिम महाराष्ट्रातले आहोत सर, सर पश्चिम महाराष्ट्रातले आहोत, पश्चिम महाराष्ट्रात राहत होतो. मी सातवीला असताना माझा मा बाप, माझे वडील एक हमाल हमाल होते, माथाडी कामगार होते, हमालीचं काम करायचे सर. दोन हजार सातला आमचं मस्त जीवन चाललं होतं, माझा अभ्यास चालला चांगला होता. अभ्यास करत असताना परंतु नियतीने घाला घातला आणि माझा बाप वारला. बाप वारला म्हणून दोन टायमाच्या जेवणावर एक टायमावर आलो. म्हणून माझ्या आईना माझ्या आईना पश्चिम महाराष्ट्रातून मला मुंबईमध्ये आणलं, झोपडपट्टीमध्ये राहिलो राहायला लागलो. आणि इथेही माझा शाळा चांगली चालली, अभ्यास करत होती. माझी आई सांगायची, बाळ शिक, शिकशील तर मोठा होशील, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. हंबडा सतत आई त्याची सांगायची, पण आई तिथं धुनी भांडी करायची, कोणाचा स्वयंपाक करायची, स्वयंपाक केल्यानंतर उरलेलं अन्न आणायची, मग दोन टायमाचं जेवण भेटायचं. दोन टायमाचं जेवण भेटत असताना मस्त सुरळीत चाललं होतं सर. पण काय झालं, माझी आई हे चार दिवस अंथरुणात पडली आणि दुखायला लागलं. दुखायला लागल्यानंतर माईच्या आईची तब्येत दुखू लागली. मी मी दवाखान्यात घेऊन गेलो आणि दवाखान्यात गेल्यानंतर माझी आई खूप खूप दुखी होती, रडत होती, कारण तिला वाटत होतं आपला आजार आहे. पण डॉक्टरला जे होते नव्हते तेवढे पैसे लावले सर, ते होते नव्हते तेवढे पूर्ण लावले सर. पण नियतीनं तिथेही घाला घातला. डॉक्टरांनी सांगितलं, बऱ्याच दिवसानं तुझ्या आईनं अंगावर दुखणं काढलं आणि तुझ्या आईला कॅन्सर झाला आणि त्या कॅन्सरमध्ये त्याची आई वारली सर. सर माझी आई वारली. आई वारली तर माझ्यापाशी पैसे नव्हते. पैसे नसताना मी काय करावं सुचत नव्हतं सर. प्रेता प्रेतावर अंत्यविधी करण्यासाठी माझ्यापाशी पैसे नव्हते सर, पैसे नव्हते. त्यावेळेस मी माझी आई जिथं धुणी भांडी करायची, जिथं स्वयंपाक करायची, त्या त्या घरी गेलो आणि त्या त्या घरी जाऊन मी पन्नास पन्नास रुपये गोळा करून आणले सर. पन्नास रुपये गोळा करून आले, अख्खे पंधराशे रुपये जमा केले आणि आईवर प्रेता प्रेता प्रेतावर अंत्यविधी केला सर मी. आणि ज्यावेळेस मरता अंती माझी आई गेल्यानंतर मी फक्त माझ्या डोक्यात माझी आई अंथरुणात पडलेली दिसायची, त्या खोलीमध्ये झोपलेली दिसायची. म्हणत होती मला मरणांतही म्हणत होती, बाळ शिक, शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिकल्याशिवाय तू मोठा होणार नाही. हे शब्द माझ्या हृदयावर आणि माझ्या कानावर सतत पडत होते. आणि तुमचे तर आईबाप जिवंत आहेत, तुमच्या जिवंत आईबापाचे स्वप्न तुम्ही पुरे करणार का नाही? पूर्ण करू शकता, कारण केल्याशिवाय पर्याय नाही. कारण ते मरण्या मेलेल्या आईचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ठाम रात्रंदिवस अभ्यास करत राहिला. म्हणून तुम्ही बारावीला असताना तुम्हाला सगळं तुमचे आई वडील सर्व देतात, सगळं देत असताना तुम्ही का बारावीला पहिले येत नाही, का अभ्यास करत नाही? करणार अभ्यास आहे सुप्र, शंभर टक्के अभ्यास करा. कारण बाप तुम्हाला समजतो. बाप तुम्ही ज्यावेळेस तुमची शाळेची फीस भरायला येतो त्यावेळेस तुमचा बाप बघू नका, तुमचा कपडे आई हातातले पूर्ण भांडे फाकून दे, काम सोडून दे, आई तुला कवटळ मिठी घालल आणि आई म्हणाल आई म्हणाल आई म्हणाल, बाळ तू हा प्रश्न कशाला केलास, बाळ तू हा प्रश्न कशाला केलास, आज कस काय केलास तू प्रश्न? त्यावेळेस आई तुम्हाला सांगायला सुरुवात करेल, बाळ बाळ, तू जन्मली होतीस ना त्यावेळेस हे घर नव्हतं बाळ, तुझ्या बापाच्या खिशात पैसे नव्हते बाळ. तुझा एक जन्म एका सरकारी दवाखान्यात झाला बाळ. तुझा जन्म एका सरकारी दवाखान्यात झाला. तुझ्या बापापाशी तुझा आनंद झाला, तुझ्या बापाला, तुझ्या वडिलाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, पण तुझ्या बापापाशी एक शंभर रुपयाची नोट सुद्धा नव्हती रे बाळ, एक नोट नव्हती. तो एका एक मित्राकडे गेला आणि मित्राकडून एक शंभर रुपयाची नोट आणली आणि किराणा दुकानात गेला आणि शंभर रुपयाची साखर घेतली आणि शंभर रुपयाची साखर तो बाप इतका आनंद होतो त्याला की असं इतका आनंद होत असताना तो म्हणतो, माझा बाप, मुलगी आनंद झाली, माझ्या घरी लक्ष्मी आली. आणि त्या ह्या ज्या बापा ज्या जो बापा आपल्याला लक्ष्मी समजतो त्या बापाच्या तोंडावर थुकून जातात रे, पळून जातात. या सातवीतल्या मुली, आठवीतल्या मुली, दहावीतल्या मुली आम्ही स्वतः बघतो रे, आम्ही स्वतः बघतो त्या मुली. आम्ही मुली बघितल्या, आम्ही आणल्याच्या नंतर त्या बापाला ओळखत सुद्धा नाही पोलीस स्टेशन मध्ये रे. तो बाप तुम्हाला सांगायचा आहे, कारण तो बाप हे मुलाचे हत्ती असताना चपळ असलेला सुद्धा बाप मुलगा असतो, त्याचा भाऊ असतो, तो म्हणतो सर अरे इतका रडत असतो. बहीण आणि भाऊ इतकं आनंदाने राहत असतात. आणि माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो आणि विद्यार्थिनींना सांगतो, ज्यावेळेस तुम्ही रक्षाबंधन करायला जातात, तुमच्या सकाळी सकाळी उठल्या बहिणीला एकच मागा, बहिणीला सुद्धा मुलींना सगळ्यांनी मुलाला भावाला मागा, दादा दादा ज्याप्रमाणे ज्यावेळेस मला राखी बांधू नको, मला साडी घेऊ नको, मला कपडे घेऊ नकोस, दादा काही करू नको माझ्यासाठी, पण एकच काम कर, ज्या वेळेस एखाद्या दुसऱ्या मुलानं माझ्याकडे वाईट नजरेने पाहिल्यानंतर तुझ्या तळपायाची आग मस्तकाला जाते ना, त्याचप्रमाणे दुसऱ्या मुलीकडे कुणी जर पाहत असेल तर त्याचप्रमाणे तुझी सुद्धा तळपायाची आग मस्तकाला गेली पाहिजे. एवढंच माग मागणं मागा. कुठेही आपल्याला स्कॅन्डल मॅच काढता येणार नाही, कुठेही काही करणार करता येणार नाही, कारण स्वतः बहीण भाऊ आपलं राहिले पाहिजे. अरे आपण वर्तमानपत्रामध्ये बघतो, आपण वर्तमानपत्रामध्ये बघतो की अरे एखाद्याची मुलगी पाचवीला होती, सातवीला होती, ट्युशनला गेली, परत आली नाही. वाचलं तर थोडा धक्का बसतो, पण आम्ही स्वतः डोळ्यासमोर बघतो. ज्यावेळेस एखाद्या बायकोचा फोन येतं, अहो ऐकलं का, सोनी गेली, सोनी ट्युशनला गेली, परत आली नाही, त्यावेळेस हत्तीसारखा बाप असतो, हंबाडा फोडायला लागतो, माझी मुलगी कुठे गेली असेल, माझी मुलगी कुठे गेली असेल. आणि वाघासारखा चपळ असलेला भाऊ तिचा, तो म्हणतो, तो चाचपडत असतो, अरे माझी दीदी कुठे गेली असेल, माझी दीदी कुठे गेली असेल, दीदी कुठे गेली असेल, असं चचपड चपड इकडं तिकडं बघत असतो. पण तो मुलगी कुठं भेटत नाही. ह्या स्टेशनला जातात, स्टेशनला जातात, ह्याचं जातात, अख्खे ते भेटत नसते. आम्ही स्वतः डोळ्याने बघतो. त्यावेळेस तो बाप येतो, भाऊ येतो, पण तो कधी विसरले नाही. तुम्ही सक्सेस होऊ नाही. आणि आयुष्यात कधीच विसरणार आहे. माझ्या बाबा त्यांची मा कधीच जगतात कधी कधी.
जराही जराही म्हणजे अजिबात आणू नका, प्रेमाच्या अजिबात लागायचं नाही आणि अभ्यासात बरोबर आहे. तुम्हाला एका प्रश्न प्रश्न ऐक, छोटे छोटे प्रश्न विचारतो, जास्त वेळ नाही, गरमी व्हायची. बोर झाले तुम्ही? तर मी प्रश्न सांगतो, ज्यावेळेस तुमच्या हातात प्रश्नपत्रिका पडली काय काय प्रश्न समजलं उत्तर सुरुवात करायची, नाही तर उत्तर द्यायचं नाही. तर तुम्ही बारावी फेल बघितलं सगळ्यांनी, बारावी फेल एक प्रश्नाचा सगळा काढला, अख्खं तीन पानं लिहिले त्यांनी, उत्तर बरोबर होतं पण प्रश्न समजला नव्हता. माहिती आहे का तुम्हाला? सांगा उत्तर, प्रश्नाचं उत्तर दे, तो जरा सक्सेस राहील. बारावी म्हणजे I P S I S होणार. अकरा तुम्हाला अकरा बारा तेरा, मग कोण उत्तर पहिले देतं पाहू. एकावर एक एक्याण्णव, एका दोन तीन तीन. प्रश्न समजला तरच प्रश्नाचं उत्तर द्यायचं, नाही प्रश्न हातात प्रश्नपत्रिका हातात तरच प्रश्न उत्तर द्यायला सुरुवात करा. नाही सारखं आहे त्याचं वय एक दोन वर्ष वाया गेले की नाही. पण पहिल्यांदा प्रश्न समजला काय, दुसरा प्रश्न साधा, तिसरा सात, व्हेरी गुड. हुशार मुली हुशार आहे मला वाटतं. अरे तुमच्या काय मुली स्मित हास्य आहे, प्रसन्न चेहऱ्याने अभ्यास करतात, भविष्यात ते तुम्हाला मिळणार आहे नाही का? म्हणून राग यायचा अजिबात नाही. कारण प्रश्न समजला नाही तर एक धोकी दलिंदर आहे. माझ्या सगळ्या प्रत्येक शाळेत जातो, सुंदर आहे, दाखल असला तर तुम्ही नोकरीला लागणार नाही. म्हणजे किती शिवाय दिल्या तर टेन्शन घ्यायचं नाही, बरोबर ठेवायचं, बरोबर. आपला अभ्यास आणि अभ्यास मुली तीन मुलावर आणि मुली झाले, आता नोकरी लागले पण घेणार, कारण म्हणून म्हणतो दलिंदर भावकीपासून दूर राहायचं, भावकीचं नाही लागायचं नाही. आता हे वय कसं अभ्यास आणि अभ्यास, बरोबर आहे. आता तुमच्याकडे काय शिक्षण आहे का इकडे तुमच्या बघायला शिकू बघायला प्रश्न तुम्हाला तर सातवीला होतो आमच्या, आठवीला होतो मी, शिकलो मी. आठवीला असताना आमच्याकडे शिक्षणाधिकारी आले, शिक्षण सायको प्रश्न करायचा, बरोबर, बाकीसारखा होतो प्रश्न यायचा, प्रश्न उत्तर नाही तर विद्यार्थ्याला जर नाही आलं तर कोणाला करायचं सस्पेंड, कोणाला करायचे? आमच्या शिक्षकाला पगार हे बंद करायचे. मग तिसऱ्या दिवशी आमच्या शाळेवर शिक्षणाधिकारी, आणि शिक्षणाधिकारी आल्यानंतर आमचे हेडमास्तर, क्लास टीचर इतके घामाघाम झाले. म्हणजे साहेब शिक्षणाधिकारी काही प्रश्न विचारतोय, या प्रश्नाचं उत्तर येत नाही आपल्याला, आपले इम्प्लिमेंट आपले पगार बंद. म्हणजे आमच्या वर्गात आले आम्ही आणि ज्यावेळेस त्या शिक्षणाधिकारी तुम्हाला एकच प्रश्न एकाचं उत्तर झालं तर ठीक आहे, तुमचा चाललो मी निघून, नाही तर दिवसभर तुम्हाला परेशान करेन. तर शिक्षण प्रश्नाकडे लक्ष द्यावा. शिक्षणाधिकारी प्रश्न केला, मुंबई कलकत्ता प्रति घंट्याला दोनशे किलोमीटर विमान धावते तर माझं माहिती. तर मी असं कोपऱ्यात बसलो त्या दिदीसारखा त्याला ते शिक्षण महापरिषद, त्यामध्ये खाली बस, या प्रश्नाचं उत्तर देऊ नको, बस खाली म्हणे या प्रश्नाचं उत्तर. पण मी उठलो आणि उठलो, म्हणलं सर मला उत्तर येते. ते हे मास्टर मला रागवतात आणि मी हसतोय, मला सर मला उत्तर, तर मी उत्तर येतो ना सर सरकडे सरकडे तू काय करणार उत्तर देतो मी प्रत्येक शाळेवर उत्तर विद्यार्थी प्रश्न उत्तर नाही आधी आमचे मास्तर कसले, सर मला प्रश्न समजला नाही, परत एकदा समजला नाही तर डबल वाचायचा, उत्तर द्यायला सुरुवात करायची नाही.
पहिला प्रश्न केला त्यांनी, मला प्रश्न समजून सांगा सर. त्यांनी सांगायला सांगितलं, सुरुवात केली, मुंबई कलकत्त्याकडे प्रति घंट्याला दोनशे किलोमीटर विमान धावते, तर माझं वय किती? मला सोपं आहे, जगात कुठेही गेले गणित सर कोणी आपले, त्यांना सुद्धा येणार नाही, गणितज्ञाला सुद्धा येणार नाही मला सर. मला येईल मला सर, अरे पठ्ठ्याला येईल मला सर. ते म्हणे सांग मला सर, चौवेचाळीस. आणि योग्य माणसाचं शिक्षा अधिकाऱ्याचं वय चौवेचाळीस निघालं. इतका आनंद झाला, इतका गगनाला आनंद झाला, तो टाळ्या वाजायला लागला. त्यांनी म्हणे, ते म्हणे, त्यांनी सांगितलं की अरे बा, मुळकच्या नावाने टाळ्या वाजा, टाळ्या वाजल्या कडकडा, तुम्ही पण वाजा ना एकदा माझ्या नावाने टाळ्या. कारण त्या शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलं माझं वय बरोबर सांगितलं बाळ म्हणे, पण फॉर्म्युला सांग, मेथड सांग, मला असं कैचित घेतलं, मला आता प- कैचित घेतलं नाही, सूत्र सांगायला लागलं सर, त्याचा फॉर्म्युला तुम्हाला येणार नाही, फक्त पठ्ठ्याला येतो मला सर, फक्त पठ्ठ्याला. मी सांग म्हणे काय, मला सर माझा गावचा सख्या भाकीतला सक्का चुलत भाऊ आहे, त्याचं वय वर्ष बावीस आहे, त्याचं वय वर्ष बावीस आहे आणि तो हा तुमचं वय वर्ष चौवेचाळीस. ही दलिंदर भावकी आहे, दलिंदर भावकीला अशीच दाद द्यायची. लक्षात आलं? अशा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलं पाहिजे, भावकीला प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलं पाहिजे, नाही तर नुसतं काहीच नाही. आणि अशी पोरं तर लयच डेंजर आहे. मी एका शाळेत गेलो सर, ते पोरगं ते बा लिहित आहे काहीतरी, हे लिहितात, तुमचं तुम्ही कोण आलो होतो मला, तुम्ही सर तुम्ही पास झालं का? म्हणलं हो सर, झालं बाळ म्हणलं, पास झालं प्रश्न येतात का? हा प्रश्न पास झाले. ते म्हणे सर मग माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या म्हणे. बारीक पोरं होतं. आता मी म्हणलं, ते म्हणे बघ, आपण स- एका पायावर कधी उभा राहतो म्हणे. आता मी कसं लंगडी खेळताना, क्रिकेट खेळताना, किंवा ते म्हणे साहेब मला काहीच कळत नाही, ठीक नाही कळत बरं सांग. ते म्हणे मी आंघोळ केल्यावर एका पायावर चड्डी घालताना उभा राहतो कोणी म्हणे. इतके डेंजर पोरं असतं ते. त्या डेंजर पोरापासून आता करतो तुम्हाला.